नमस्कार, मी उत्तम कुटे, आपला आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धा 67वी काल म्हणजे रविवारी अहिल्यानगर, पूर्वीचं नगर येथं झाली. परंतु यावेळी तिला गालबोट लागलं. पंचांनी चुकीचा निर्णय दिला म्हणून डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे याने पंचांची तथा आखाडा प्रमुख यांची कॉलर पकडली. एवढंच नाही तर त्यांना लात मारली. यामुळं मोठा गोंधळ झाला. पोलिसांना लाठीमार करावा लागला. या घटनेमुळं शिवराज राक्षेला 3 वर्षाची बंदी आली. एवढंच नाही, ही घटना मॅट म्हणजे गादी विभागात घडली. तसाच प्रकार माती विभागात घडला. माती विभागातील शेवटची अंतिम लढत अर्धवट सोडली, त्याच्यामुळं पुन्हा गोंधळ झाला. ह्या गोंधळामुळंही लाठीमार झाला. ह्या घटनेला जबाबदार आणि आखाडा सोडलेला महेंद्र गायकवाड यालाही 3 वर्ष कुस्ती खेळण्यापासून रोखलं गेलं, त्याच्यावर बंदी घातली गेली. ह्या घटनेचे मोठे पडसाद सध्या राज्यभर उमटत आहेत. त्याच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. ही स्पर्धा महाराष्ट्र कुस्तीगीर संघानं आयोजित केली होती. pimpri chinchvad कुस्तीगीर संघाचे सेक्रेटरी तथा सचिव काल या झालेल्या राड्याविषयी आपल्याकडं बोलण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. मानाची गदा बक्षीस असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पंचांवरच का गदा आली हे आज आपण माचुत्रे यांच्याकडून जाणून घेऊया. संतोष माचुत्रेजी, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की कालच्या स्पर्धेत पंचांवरच गदा का आली, काय सांगाल? आणि एकूणच ह्या कालच्या घटनेविषयी तुम्ही स्वतः तिथे त्या स्पर्धेला 2 दिवस उपस्थित होतात, कालची घटनाही तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्याने पाहिली, तर का पंचांवर गदा आली, काय एकूणच या घटनेविषयी सांगाल?
खरं तर पंचांच्यावर गदा आली असं म्हणता येणार नाही, कारण की ते देखील एक सामान्य व्यक्ती आहेत, माणूस आहेत. तर कुस्ती ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस प्रामुख्याने दोन्ही पैलवान आक्रमक होते आणि कुस्ती करता करता पृथ्वीराजच्या त्या ठिकाणी त्याचे ढाक हा डाव त्याचा शिवराजावरती बसला आणि ज्यावेळेस ढाक डाव बसला त्यावेळेस अर्ध चितपट शिवराज राक्षे पडला होता. आणि त्याच्यानंतर पंचांनी साईड पंच असतील, आखाडा प्रमुख असतील ह्यांच्याकडं दाद मागितली तर ते दोन्हीकडून रिझल्ट आल्यामुळे जे पंच सरपंच आहेत, जे कुस्ती चालवतात, त्यांनी त्यांना निकाल दिला आणि त्या निकालाच्या नंतर हा सगळा गोंधळ या ठिकाणी निर्माण झाला.
हा प्रकार टाळता आला असता असं नाही वाटत तुम्हाला? टाळता आला असता का?
टाळता आला असता. शिवराजचे जे कोच आहेत त्यांनी अपील देखील केलं होतं, परंतु त्यांचं अपील त्या ठिकाणी घेतलं नाही असा त्यांचा दावा आहे. परंतु UWW यांच्या नियमाप्रमाणे चितपट झालेल्या कुस्तीचा रिव्ह्यू दाखवला जात नाही. परंतु शांत आणि संयमी भूमिका जर शिवराजने घेतली असती तर निश्चित त्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला असता असं मला वाटतंय.
यात चूक कोणाची म्हणता येईल? म्हणजे ह्या घटनेला तसं जबाबदार, कारण मला वाटतं महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या म्हणजे केसरी स्पर्धा आणि वाद हे ठरलेलंच आहे, परंतु एवढा मोठा अनर्थ किंवा ही नामुष्की पहिल्यांदा आली आहे, तर यात चूक कोणाची म्हणता येईल?
खरं चूक याच्यात कोणाची नाही म्हणता येणार नाही आपल्याला, कारण की आता तुम्ही म्हणले महाराष्ट्र केसरीचा हा वाद आहे, असे अनेक प्रसंग इथून मागे घडलेले आहेत महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा. परंतु प्रत्येक पैलवानांनी तो निर्णय, पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय म्हणून तो स्वीकारलेला आहे आणि अतिशय खेळाडू पद्धतीने त्यांनी त्या निर्णयाचा त्यांनी सामना केलेला आहे आणि ते निर्णय त्यांनी स्वीकारून पुन्हा आपल्याला कशी तयारी करता येईल, पुन्हा आपल्याला कसं महाराष्ट्र केसरी या पदावर आपल्याला नाव कोरलं जाईल याची निश्चितच त्या त्या पैलवांनी त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी त्यांची कामगिरी केलेली आहे. असे बरेचसे उदाहरणं आहेत की तुम्ही जसे म्हणले की महाराष्ट्र केसरीमध्ये वाद झालेत, परंतु ते निवडले देखील आहेत. पण हा वाद इतका भयंकर वाढला की प्रमाणाच्या बाहेर गेला की फार पैलवानांच्यावरती लाठीचार्ज वगैरे ह्या गोष्टी झाल्या, परंतु त्या गोष्टी टाळता आल्या असत्या. हे सगळं एक संयमाने भूमिका घेतली असती, त्या गोष्टी मिटल्या गेल्या असत्या.
तुम्ही जसं म्हटलात की ह्या स्पर्धेत ह्यापूर्वी वाद झालेत किंवा वाद, जसं मी म्हटलं की वाद आणि ही स्पर्धा एक समीकरणच झाले, तर कालच्या घटनेसारखा याच्यापूर्वी कुठला वाद झाला आहे किंवा तशी एखादी घटना घडली हे तुम्हाला काही सांगता येईल?
असे अनेक प्रसंग घडलेले आहेत. मागच्या वेळेसुद्धा सिकंदर शेख आणि पृथ्वीराज मोहोळच्या महाराष्ट्र केसरीच्या सेमीफायनल पण देखील वाद झाला, पण त्यावेळेस पृथ्वीराजने तो निर्णय स्वीकारला, चला ठीक आहे, आपल्याला जो निर्णय आला तो मान्य केला आहे आणि ते त्या पुढे त्या दृष्टीने ते पुढे गेले, त्यांनी तयारी केली. सिकंदरच्या बाबतीत, महेंद्र गायकवाडच्या बाबतीत कोथरूडला या ठिकाणी कुस्ती झाली, त्यावेळी देखील असा वाद झाला होता, गुणांच्यावरून वाद झाला होता, पंचावन्न देखील त्या ठिकाणी आक्षेप घेणार आहे. परंतु ज्यावेळेस पंच कमिटी एखादा निर्णय देते तो पहिल्यांदा स्वीकारावा अशी माझी प्रामाणिकता आहे.
मला वाटतं 1995च्या स्पर्धेत अकोल्याच्या दत्ता शिंदेच्या बाबतीत अशी घटना घडली होती, त्याविषयी काही सांगाल?
बरोबर.
ती आठवण तुम्हाला त्याविषयी?
1995-96च्या दरम्यान महाराष्ट्र केसरी अकोल्याला त्या ठिकाणी झाली होती. त्यावेळेस गुलाबराव गावंडे क्रीडा राज्यमंत्री होते, त्यावेळेस शिवसेनेचे सरकार होतं त्या ठिकाणी आणि त्यांच्या कालखंडात त्या ठिकाणी ती स्पर्धा संपन्न झाली. त्यावेळेस मी कुमार गटात 60 किलो वजनी गटात खेळलो होतो आणि सेम इन्सिडन्स असाच घडला होता, सेम प्रसंग असा झाला होता. आणि त्यावेळेस न्यायाची भूमिका कशी घ्यायची किंवा काय करायचं, तेव्हा दत्ता शिंदेंनी आक्रमक न होता, म्हणजे शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ म्हणून त्यांनी मातीच्या आखाड्यामध्ये स्वतः खुर्ची आणून त्या त्या आखाड्यामध्ये बसले. मैदान सोडलं नाही तर तुम्हाला निर्णय हा 100% मिळतो. मैदान सोडलं की तुम्हाला निर्णयाची अपेक्षा तुम्ही धरू नका, अशी या ठिकाणी भावना आहे की आम्ही आत्तापर्यंत जे स्पर्धा बघितल्या, आज गेली 18-19 वर्ष मी देखील या ठिकाणी कुस्ती संघावरती काम करतो आहेत. आदरणीय हनुमंत गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. तर आम्हाला या गोष्टीचा आम्ही परिपक्व झालो आहे की बाबा निर्णय कसा कुठल्या पद्धतीने घेतला गेला पाहिजे, कोणाला सामंजस्याने समजावलं, एखादा आक्रमक झाला त्याची आक्रमकता कशी शांत करायची, या गोष्टी आपल्यावर सगळ्या डिपेंड आहेत आणि ते केलं गेलं पाहिजे, अशी माझी प्रामाणिक भावना आहे.
याच्यात शिवराजचा कोच याने थोडंसं अलर्ट राहिलं असतं, सतर्कता दाखवली असती तर हा प्रसंग पुढचं अनर्थ टाळला असता असं नाही वाटत?
कार्यक्रमाची व्याप्ती पाहता महाराष्ट्र केसरीला जी गर्दी उपलब्ध असते, जवळजवळ मला वाटतं 2-2.5 लाख लोक त्या ठिकाणी त्या स्पर्धेला होती आणि क्राऊड भरपूर झाल्यामुळं आणि शिवराजच्या कोचने त्यांनी अपील केलं, परंतु अपील ते दिसलं गेलं नाही, कारण की गर्दीच एवढी होती की त्या पंचांचा निर्णय आणि त्या गोष्टी ते पाठीराखे आतमध्ये घुसले, त्यामुळे ते काही चित्र स्पष्टच दिलं नाही. तुम्ही जर आजसुद्धा तुम्ही व्हिडिओ दोन्ही अँगलने बघितलं ते वेगवेगळे दिसते. म्हणजे ठीक आहे, आता जो निर्णय झाला तो निर्णय झाला आहे, चूक कोणाची आहे कोणाची नाही हे आता भविष्यकाळात कळेल आपल्याला.
पण जसं याच्यापूर्वी मी म्हटलं की जसं या स्पर्धेत वाद झालेत किंवा पंचांच्या निर्णयाच्या विरोधात सुद्धा प्रतिक्रिया उमटल्यात, निलंबनसुद्धा माझ्या माहितीप्रमाणे झालेलं आहे, परंतु पंचांना लात मारणं मला वाटतं हे पहिल्यांदा घडलं, हे इतिहासात पहिल्यांदा घडलं. त्यामुळं थोडासा हे याची नोंद घेतली जाईल किंवा एक थोडासा काळा दिवस म्हणून पाहिलं जाईल असं तुम्हाला वाटतं का? तुमचं काय म्हणणं आहे?
आता कसं आहे, शिवराजावरती अन्याय झाला असं तो म्हणतो की त्याला अन्याय झाल्यामुळं तो अति उग्र झाला आणि उग्र ते अति त्याला राग आला, संताप आला, संतापाच्या अनावर झाल्यामुळं त्यांनी हे कृत्य केलं. निश्चितच त्याच्या अनावधानाने झाले असावं असं मला वाटतं, कारण की कुठलाही पैलवान हा नम्र असतो, त्याच्या गुरुचा असेल, एक छोटे मोठे जे असतात, जे वस्ताद असतात, गुरु असतात, मार्गदर्शक असतात, जे प्रेक्षक असतात, अतिशय विनम्रपणे ते समोर जातात. परंतु काल असं अचानक परिस्थिती तशी ओढवली गेल्यामुळं त्याला तो प्रसंग त्याच्यावरती आला आणि शेवटी आपण चार गोष्टी शांततेने घेतल्या तर त्या आपल्या निश्चितच आपल्या पदरात पडतात असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. परंतु त्याची आक्रमकता त्याला भोवली आणि मग हे जे निलंबन आहे, जे प्रक्रिया आहे या होणारच, कारण की काय आहे शेवटी सगळा म्हणजे UWW भारतीय कुस्ती महासंघ, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघ हे एक संघटना आहेत. या संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना याला नियमावली आहे, स्पर्धेला नियमावली आहे, त्याच्यानंतर खेळाडूंना आचारसंहिता आहेत, या माध्यमातून आपण पुढे जातो. आणि या गोष्टी करत असताना निश्चितच आम्ही पण म्हणलं की जसे आपण आचारसंहिता निर्माण केली त्याचं पालन गेलं गेलं पालन होता झालं पाहिजे आणि ते होतं आहे. पण अलीकडच्या काळात थोडंसं या गोष्टी अशा नाही व्हायला पाहिजे, पण ते घडत आहेत, पण इथून पुढे होणार नाही याची दक्षता निश्चितच महाराष्ट्र राज्य कुस्ती संघ असेल, आमच्यासारखे पदाधिकारी निश्चित आम्ही या ठिकाणी घेऊ.
तुम्ही जसं म्हटलात की थोडीशी आक्रमकता कमी दाखवायला किंवा आक्रमकता दाखवायला नको होती शिवराजने, आणि त्यातही अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अजूनही काही मंत्री आणि लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार तिथे उपस्थित असताना अशी घटना घडली, त्यामुळं गालबोट लागलं या स्पर्धेला. तर हे थोडंसं टाळायला हवं होतं असं वाटतं?
नाही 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 नाही, असं नाही म्हणता येतं आपल्याला, कारण की संग्राम भैया जगताप यांनी अतिशय फार मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेतली महाराष्ट्र. मी तर म्हणतो न भूतो न भविष्य. आम्ही पण 2009ला महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी घेतली होती, परंतु तिचं भव्य दिव्य रूप स्वरूप पाहता महाराष्ट्र केसरीला थार गाडी, उपमहाराष्ट्र केसरीला बोलेरो गाडी, 18 बुलट, 20 स्प्लेंडर, 30 अर्ध्या तोळ्याच्या अंगठ्या, असे अनेक बक्षीस त्यांनी या ठिकाणी ठेवली होती आणि या माध्यमातून मुलांना एक चांगली संधी उपलब्ध झाली. परंतु आता ह्या ज्या गोष्टी घडल्या कुठल्या नेत्याच्या येण्याने किंवा प्रत्येकाला कार्यकर्त्याला वाटतं माझा आज मोठा सोहळा घेतला आहे, या सोहळ्याला माझ्या नेत्यांनी यायला पाहिजे, मला शुभाशीर्वाद दिले गेले पाहिजेत, अशी प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते आणि त्या भावनेतूनच सगळे कालचे नेते मंडळी उपस्थित होते. आणि निश्चितच त्यांच्या भाषणातून आपण जरी पाहिलं तर त्यांनी प्रत्येक वेळा अजितदादा असतील, आमचे एक सहकारी मित्र केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, यांनी प्रामाणिकपणे सगळ्यांची नावं घेतली की बाबा यांनी चांगला खेळ केला, असं कुणीही कोणाच्यावर अशी टीका टिप्पणी केली नाही. जे झाले ते अनावधाने झालेले. निश्चित यापुढे त्यांचे कोच असतील, खेळाडू असतील, हे निश्चितच त्याच्यावर सुधारणा करतील असं मला विश्वास आहे.
हा कुस्ती म्हणजे हा ताकदीचा खेळ, त्याच्यात त्याला आक्रमकतेची जोड दिली आहे. तर तुम्हाला असं वाटत नाही की ताकद आणि आक्रमकता एकत्र आल्यामुळं कधीकधी अनुचित प्रकार होतो किंवा कालच्यासारखी घटना घडते, तर हे टाळायला हवं किंवा कुस्ती हा खेळ हुशारीने खेळायला हवा असं नाही वाटत?
कसं आहे, चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान ही म्हण आहे. आणि खरंच आहे की एका सेकंदात तुम्हाला ज्यावेळेस एखादा पैलवान ज्यावेळेस मॅटवरती मातीवरती जातो आणि त्यावेळेस ज्यावेळेस तो कुस्ती खेळतो तर त्याच्या डोक्यात अनेक विचार असतात.
बरोबर बरोबर.
आणि एखादं आता आमच्या काही काही आमचे निवेदक आहेत मित्र, तर ते सांगतात की बाबा डॉक्टर होताना तुम्हाला पुस्तक वाचायला लागतं, इंजिनियर होताना तुम्हाला पुस्तक वाचावं लागतं, वकील होताना तुम्हाला पुस्तक वाचायला लागतं, परंतु पैलवानाला पुस्तक वाचावं लागतं तर त्याला अनुभवाने त्याला मोठं व्हावं लागतं आणि डोक्यातल्या विचाराने तो मोठा होत असतो. तर एकाच सेकंदात ते अनेक विचार होत असतात. त्या विचाराची जोड त्यांनी थोडीशी याच्यामध्ये आणली तर निश्चितच त्यांची प्रगती होईल असं मला वाटते.
तुम्ही आज मला वाटतं माहीत नाही तुम्ही पाहिलं की नाही, आत्ताची निवडणूक लढलेले चंद्रहार पाटील, मला वाटतं डबल महाराष्ट्र केसरी, त्यांचं असं म्हणणं आहे की 2009ला सुद्धा त्यांच्या बाबतीत असाच अन्याय झाला. म्हणजे जसं शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी, आणि त्यांचं म्हणणं म्हणजे त्यांनी तसा दावा केला आहे की मी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होऊ नये म्हणून हा चुकीचा निर्णय दिला गेला असं शिवराजने सुद्धा काल सांगितले. तसंच स्टेटमेंट त्याहीपेक्षा थोडंसं धाडसी स्टेटमेंट चंद्रहार पाटलांनी केले. त्यांनी असं म्हटलंय की 2009ला सुद्धा मी डबल महाराष्ट्र केसरी होतो आणि महाराष्ट्र केसरी पदाची माझी हॅट्रिक म्हणजे तिसऱ्यांदा मी होऊ नये म्हणून पंचांनी चुकीचा निर्णय दिला होता, त्यामुळं शिवराजसारखा मी सुद्धा त्याचा बळी पडलो आहे, त्यामुळं असा निर्णय दिलेले म्हणजे शिवराजच्या बाबतीत निर्णय दिलेले जे काय पंच आहेत त्यांना गोळ्या घातल्या पाहिजेत <laughs> असं धाडशी आणि प्रक्षोभक वक्तव्य केलं आहे. तर असं करणं कितपत उचित आहे, योग्य आहे असं तुम्हाला वाटतं? ते असं टाळायला नको का? समजा त्याच्यातून पैलवानासारख्या म्हणजे थोड्यासा आक्रमक किंवा ताकदीच्या माणसाकडून किंवा त्यांच्या समर्थकांकडून अनुचित प्रकार घडण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, तर हे वक्तव्य थोडंसं अनुचित आहे असं नाही वाटत?
नाही, मला असं वाटतं की डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी आहेत आणि मला असं वाटतं की त्यांचं ते वैयक्तिक मत, ते त्यांचं व्यक्तिगत मत असू शकतं, परंतु त्या तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे. जर एखाद्या पैलवाने तसा निर्णय घेतलाच आणि अशी काय परत परत पुन्हा एकदा असा प्रसंग घडला तर निश्चित त्याची जबाबदारी घेणार कोण? मग चंद्रहार पाटील ती भूमिका त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. ज्यावेळेस तुम्ही एखाद्याला आव्हान करता तर ते आव्हान करताना तर तुम्ही ते मागचा पुढचा विचार करून ते गोष्टी तुम्ही बोलले गेलं पाहिजे.
बरोबर
ठीक आहे, बघा, अन्याय हा सगळा सर्वांचे होतो असं नाही, अनावधाने या गोष्टी होत असतात, हे काय जाणून बुजून होत नाही. पंच म्हणजे काय देव काय ईश्वर नाही.
बरोबर बरोबर.
हां, त्याचं काम काय, त्याचं जेवढं तुमच्यासाठी जे योग्य आहे ते देण्याचा प्रयत्न करतो. आज हे जे प्रक्षोभक तुम्ही म्हणले, जे वक्तव्य केले ते निश्चितच आमच्यासारख्यांना न पटणार आहे.
हो,
आणि त्याच्यामुळं खरं तर कुस्ती म्हणजे पुरातन काळापासून सुरू असलेली कुस्तीला असं गालबोट लागू नये किंवा आता तुम्ही मागाशी म्हणले गालबोट आहे, तर गालबोट वगैरे काय नाही, ठीक आहे, ह्या ज्या गोष्टी घडल्या त्या अनावधाने घडल्यात, त्या दुरुस्त होतील, एकोपा होईल असा मला या ठिकाणी विश्वास आहे.
बरोबर बरोबर आहे. अगदी अगदी अगदी. पंचांना मारहाण झाली तर याच्यामुळं एकतर कुस्तीचे पंच सहसा लवकर अभ्यासू तयार होत नाही किंवा तिकडे तरुणांचा तसा ओढा कमी असतो. एक वेळ तुम्ही क्रिकेट किंवा इतर स्पर्धांचे पंच ठीक आहे, तिकडे त्यांना मानधन किंवा ग्लॅमर असतं किंवा तिकडे ते तयार होतात, तिकडे क्रीम असतं, प्रसिद्धी असते. पण जर इथे कुस्तीच्या आखाड्यात पंचांना मारहाण व्हायला लागली तर पंच तयारच होणार नाहीत अशी भीती मला तरी वाटते. ती तुम्हाला वाटते का? आणि तो एक अडथळा ठरेल का नवीन पंच कुस्तीचे तयार होण्यात?
निश्चितच काल जी घटना घडली अहिल्यानगरला, तर त्यावेळेस पंचांच्यावर जो प्रसंग ज्यावेळेस आला, शिवराजनी जे काय कृत्य केलं त्याचं त्या प्रसंगात इथून पुढे होऊ नये यासाठी सर्व पंच मंडळांनी तिथेच त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष असतील रामदासजी तडस असतील, त्याच्यानंतर सेक्रेटरी योगेशजी दोडके असतील, कार्याध्यक्ष संदीप भोंडवे असतील, यांच्याशी त्यांनी त्या त्या ठिकाणी मिटिंग घेतली की बाबा असा प्रसंग परत उद्भवला तर आमच्या जीवाचं बरं वाईट काय झालं तर त्याला जबाबदार कोण? तर या अनुषंगाने त्यांचं एक एक दृष्टीने बरोबर आहे की आम्ही आमची भूमिका ज्यावेळेस स्पष्ट करतोय त्यावेळेस पैलवानांनी पण त्या तितका सहकार्य आणि रिस्पॉन्स आम्हाला दिला गेला पाहिजे. अन्यथा असं जर आमच्यावर घडलं आणि आज समाजाने पाहिलं तर समाजातून किंवा पैलवान क्षेत्रातून कुणीही पंच व्हायला पुढं तयार होणार नाही, याची भीती निश्चित आज मला पण आहे. म्हणजे आमच्या जे काय महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे पदाधिकारी आहेत त्यांना देखील आहे, परंतु हे मिटेल असं मला विश्वास आहे. परंतु आमचा प्रयत्न एवढाच जाईल की हे लवकरात लवकर कशा पद्धतीने सुरळीत आणि एकत्रित होईल ही आम्ही काळजी घेऊ.
महाराष्ट्र कुस्तीगीर संघ ही या स्पर्धेची आयोजक होती. तर एक संघ म्हणून आता तुम्ही त्याचा भाग आहात, तुम्ही पदाधिकारी आहात pimpri chinchvad कुस्तीगीर संघाचे, तर अशा घटना टाळाव्यात, टाळल्या जाव्यात, भविष्यात होऊच नयेत म्हणून काय उपाययोजना संघ म्हणून व्हायला पाहिजे आणि तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं की अशा गालबोट लागणाऱ्या घटना घडू नयेत म्हणून काय केलं पाहिजे?
नाही, मी परत एक तुम्हाला क्लिअर करतो, कालच्या स्पर्धेला घालपोट वगैरे काय लागलं नाही आहे, अनावधानाने घडलेल्या गोष्टी आहेत त्या, ठीक आहे, त्या दुरुस्त होतील आणि निश्चितच महाराष्ट्र.
परंतु तुमचं म्हणणं आहे गालबोट लागलं नाही, परंतु तुम्हीच असं म्हटलंय की बाबा हे इतिहासात पहिल्यांदा घडले, म्हणजे तशी घटना घडली आहे, गालबोटच नाही तर अगदी मारहाणसुद्धा झाली, त्यामुळं गालबोट लागलं हे मान्य करावंच लागेल. तरीही अशी घटना घडू नयेत, त्याची पुनरावृत्ती टाळावी म्हणून काय उपाययोजना, एक पदाधिकारी म्हणून तुम्हाला काय वाटतं की काय केलं पाहिजे?
आता मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची एक आचारसंहिता आहे, खेळाडूंची आचारसंहिता आहे, त्याच्यानंतर पदाधिकाऱ्यांची एक आचारसंहिता आहे, त्याचं आम्ही तंतोतंत पालन करतो आहे. आणि खेळाडूंना आज आपण त्यांना रजिस्टर, त्यांचं रजिस्टर घेतो, त्यांचं आपण त्यांना रजिस्टर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अधिकृत खेळाडू म्हणून त्यांना आपण रजिस्टर घेतो आहे, करून घेतो आहे आणि ते एक एक स्टेप आपण पुढं चाललो आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टी होऊ नये याची देखील आम्ही काळजी घेऊ आणि तसे आमचे प्रयत्नसुद्धा चालू आहेत की कालच्या घटनेनुसार महाराष्ट्र राज्य कुस्ती संघ देखील या ठिकाणी आक्रमक झालेली आहे की बाबा नाही, या गोष्टी जर दुरुस्त करायच्या असतील तर आपल्याला काहीतरी कठोर पावलं या ठिकाणी आपलं उचलावे लागतील, असा काल निर्णय झालेला आहे.
म्हणजे मला वाटतं 3 वर्षाचं निलंबन हा सुद्धा त्याचा एक भाग असू शकतो.
असू शकतो निलंबनाचं. आता त्यांनी कारवाई आता माननीय अध्यक्ष रामदासजी तडस यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि कमिटीने निर्णय घेतलेला आहे की बाबा अशी कारवाई होणं गरजेचं आहे. परंतु आता ही मुलं आपलीच मुलं आहेत, ही महाराष्ट्राची मुलं आहेत, पृथ्वीराज असेल काय शिवराज असेल महेंद्र असेल, या आपलीच मुलं आहेत.
बरोबर आहे, खरं आहे.
पण येणाऱ्या भविष्य काळामध्ये या गोष्टी सगळ्या दुरुस्त व्हाव्यात, चांगल्या व्हाव्यात, हीच आमची मानसिकता आहे.
कालची घटना आणि कालच्या घटनेला कारणीभूत ठरलं ते कुस्ती चितपट होणं, म्हणजे कुस्ती चितपट झाली नाही असं शिवराजचं म्हणणं, तर पंचांचं म्हणणं कुस्ती चितपट झाली. माझ्या माहितीप्रमाणे चितपट होणं म्हणजे पैलवानाची पाठ लागणं, खालचा जो पैलवान असतो त्याची. तर तुम्ही पदाधिकारी आहात, तुम्ही पैलवान आहात, तुम्ही कुस्ती खेळलात, तर कुस्ती चितपट होणं म्हणजे नक्की काय
नाही, कुस्ती चितपट होणं त्याच्यात प्रकार आहे त्याच्यात, आणि 6 सेकंद त्याला होल्ड करावा लागतो आणि या 6 सेकंद होल्ड झाल्यानंतर ती कुस्ती चितपट देण्यात येते. ज्यावेळेस सरपंचांनी पृथ्वीने ज्यावेळेस ढाक मारली आणि ढाक मारल्याच्यानंतर शिवराज खाली पडला, खाली पडल्यानंतर 1-2 सेकंद झाले असते, त्याच्यानंतर त्यांनी लगेच इकडे तिकडे साईड पंच आणि आखाडा प्रमुख यांच्याकडे दाद मागितली की बाबा कुस्ती झाली का. तर कॅमेऱ्याच्या दृष्टीने बघितलं तर एक नंबरच्या कॅमेऱ्याकडून ते जसं दिसतंय की चितपट झाली आणि दुसऱ्या कॅमेऱ्याकडून दिसतंय ते की त्याचे एक खांद्याचा बावटा त्याचा वर आहे, तर त्या अनुषंगाने तो मिसमॅच झालेले आहे आणि त्यांना वाटलं की कुस्ती झालेली आहे आणि दोन्हींनी निर्णय दिला आणि सरपंचांनी तो निर्णय दिला की कुस्ती फॉल झाली म्हणून.
म्हणजे पाठ लागणं गरजेचं, म्हणजे खांदे दोन्ही टेकायला पाहिजे असं काही नाही.
असं काय नाही. आता जे काय जो त्यावेळेचा जो निर्णय झाला तो ॲक्सेप्ट करूनच पुढे जायला पाहिजे शिवराजनी.
बरं, आत्ता संतोषजी, मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की काय उपाययोजना करायच्या त्या तुम्ही सांगितल्यात, परंतु या स्पर्धेत किंवा ह्या खेळात पैलवान म्हणजे स्पर्धक यांच्याकडून, खेळाडूंकडून काय अपेक्षा आहेत? स्पर्धा अगदी छान, निकोप, कुठल्याही वादाविना, कुठल्याही अनुचित प्रकाराविना व्हावी याच्यासाठी स्पर्धक काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आता अहिल्यानगरला 67वी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने आयोजित केली राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी किताबाची लढत ही गेले 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी हे 5 दिवस अतिशय रंगतदार त्या ठिकाणी स्पर्धा पार पडली आणि त्याचा मनमुराद आनंद तिथल्या जिल्ह्यातल्या नागरिकांनी, प्रेक्षकांनी, जे ते काय पैलवान मंडळी त्यांनी घेतला. परंतु या शेवटच्या 2 कुस्तीतच हा या ठिकाणी गोंधळ झाला आहे. परंतु हा गोंधळ तसं म्हणता येणार नाही, परंतु क्राऊड तेवढं झालेलं, लोकं तेवढी आलेली, प्रेक्षक वर्ग तेवढा आलेला आणि पैलवान मंडळीचं कायमच प्रतिसाद असतो. ते चांगल्या चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात, चांगल्या कुस्त्या करतात, आपलं कसब दाखवतात, निश्चितच त्यांच्याबद्दल दुमतच नाही. परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत त्या स्वतःहून त्यांनी, त्यांचे कोचेस असतील किंवा त्यांचे मार्गदर्शक असतील, त्यांनी जर त्यांना तसं त्यांना मार्गदर्शन केलं, जसं ब्रिफिंग केलं त्यांना, तर निश्चितच पैलवानामध्ये सुधारणा होईल असं मला वाटतंय. आणि ही काळाची गरज आहे. जग आज आधुनिकत्या दृष्टीने चाललेलं आहे, आपला देश त्या त्या ठिकाणी महासत्तेच्या दिशेने वाटचाल करते, तर निश्चितच पैलवानी तो पण देखील त्या ठिकाणी विचार केला गेला पाहिजे असं मला वाटतंय.
तर प्रेक्षको, आपण पाहिलं कालची जी घटना घडली त्याचे जे काही पडसाद उमटले आहेत, सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, ह्या सर्व बाजूंचा विचार करून कुस्तीगीर महासंघाचे जे काही पदाधिकारी आहेत माचुत्रे, त्यांनी त्याच्यावर पूर्णपणे विवेचन केलं आहे. ही घटना का घडली, कशातून घडली, ती रोखण्यासाठी, असे प्रकार रोखण्यासाठी भविष्यात काय केलं पाहिजे हेही त्यांनी सांगितलं. खेळाडूंनी काय केलं पाहिजे, खेळाडू म्हणजे स्पर्धक पैलवानांनी काय केलं पाहिजे, त्यांचे कोच आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलं. एकूणच कालच्या घटनेवर सांगोपांग विवेचन त्यांनी केलं आहे. तुम्ही आमच्या आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you.